पंधराशे नाही तर तीन हजार लाडक्या बहिणींची लॉटरी लागणार. बहिणींना पैसे देण्यासाठी स्पर्धा सुरू झाली. पाहूया नेमका विषय काय. महाराष्ट्र सरकारनं लाडकी योजना ही योजना आणली, ज्यामध्ये दीड हजार रुपये प्रत्येक महिलेला पडतात आणि तीन हजार रुपये महिलांच्या खात्यावरती पडले पण. परंतु एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे की दीड हजाराचे आम्ही पावणे दोन हजार करू, दोन हजार करू, अडीच हजार करू आणि जर व्यवस्थित आशीर्वाद दिला तर तीन हजाराला सुद्धा आम्ही आकडा घेऊन जाऊ, अशा पद्धतीनं एकनाथ शिंदे म्हणतायत. तर राऊत म्हणाले की महाविकास आघाडीचं सरकार आलं तर आम्हीही तीन हजार रुपये देऊ. त्यामुळं लाडक्या बहीण योजनेतून महिलांना पैसे वाटप करण्यासाठी आता दोन्ही सरकार आणि विरोधक यांच्यामध्ये स्पर्धा सुरू झाली आहे असं दिसतंय. पुण्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमामध्ये एकनाथ शिंदे यांनी जो शब्द दिला तो आपण ऐकू.
योजना अशीच चालत राहणार आहे. उद्या सरकारची ताकद वाढली, तुम्ही सरकारला आशीर्वाद दिले, सरकारची ताकद वाढली तर दीड हजाराचे पावणे दोन हजार होतील, पावणे दोन हजाराचे दोन हजार होतील. तुम्हाला सांगतो, तुम्ही बळ दिलं अडीच हजार होतील. आणि त्याही पेक्षा दादा तुम्ही बरोबर त्यांना सांगा बरोबर हिशोब पैशाचा मॅट्रिक. मला काय, मला सांगायचं आणि तुमच्याकडून करून घ्यायचं आहे. अडीच हजाराचे तीन हजार होतील आणि आम्हाला तुम्हाला देताना तीन हजारापेक्षाही जास्त देण्याची ताकद आली तर तुम्हाला देताना आम्ही कधी हात आकडता घेणार नाही.
यावरती संजय राऊत यांनीही प्रतिक्रिया दिली. ते काय म्हणाले आपण ते सुद्धा ऐकू.
दीड हजार रुपये का खिशातले देत नाहीत फडणवीस, अजित पवार आणि मिंधे. लोकांच्या करातलाच पैसा आहे ना. या योजनेचा लाभ घेतला पाहिजे महिलांनी. आमचं सरकार येईल तेव्हा पंधराशेचे आम्ही तीन हजार करू, हा आमचा शब्द आहे.
पंधराशे रुपयाचे तीन हजार करू या एकनाथ शिंदे यांच्या वक्तव्यावरती Uddhav Thackeray यांनी सुद्धा टीका केली आहे. Uddhav Thackeray यांनी सुद्धा सांगितले की गद्दारांना पन्नास खोके आणि फक्त महिलांना पंधराशे रुपयेच.
ती नवीन योजना आणले लाडकी बहीण, गद्दारांना पन्नास खोके आणि लाडक्या बहिणीला फक्त पंधराशे. मग काय करायचं आहे? गद्दारी करायची आम्ही? मग गद्दारांना तुम्ही भरभरून देत आहे आणि आणखीन देण्यासाठी पुन्हा मतांसाठी लाच देऊन आम्हाला मतं द्या, मग पुन्हा आम्ही तुमच्या डोक्यावर बसतो आणि बसलो की तुम्हाला आम्ही बेघर करतो. याच्यासाठी हे होऊ न देण्यासाठी आपल्याला इथून नगरसेवक, आमदार, खासदार, खासदार तर निवडून दिलाच,
दीड हजार रुपयाचे तीन हजार रुपये कसे करायचे हे एकनाथ शिंदे यांनी सांगितलं, तर अजितदादांनी आपल्या स्टाईलमध्ये ही योजना पुढे कशी चालू ठेवायची का नाही ठेवायची या बाबतीमध्ये आपलं मत मांडलं.
योजना पुढे चालू ठेवायचं का नाही हे तुमच्या हातात आहे. तुम्ही म्हणाल कसं, तर ते असं की पुढे ज्यावेळेस निवडणुका लागतील त्यावेळेस महायुती, त्याच्यामध्ये धनुष्यबाण, कमळ आणि घड्याळ, एवढं लक्षात ठेवा. पुढं कायम पाच वर्ष या योजना चालू राहतील. कुणाला वाटलं अरे ह्यांनी राजकारण नाही आणलं, राजकारण नाही आणलं, खरं ते सांगितलं.
मुख्यमंत्र्यांनी एका उपमुख्यमंत्र्यांनी आपली भूमिका मांडल्याच्या नंतर राहिलेले उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी सुद्धा आपलं मत मांडलं आणि त्यांच्या मताला संजय राऊत यांनी लगेच उत्तरही दिलं, ते पण ऐकू.
लाडक्या बहिणींनो, चुकून दुर्दैवाने हे जर सत्तेवर आले, जसं मागच्या वेळेस मी ज्यावेळेस मुख्यमंत्री होतो त्यावेळेस सुरू केलेल्या सगळ्या योजना त्यांनी बंद केल्या, एकही योजना नाही. जलयुक्त शिवारपासनं तर शेतकऱ्यांपर्यंत जेवढ्या योजना तयार केल्या होत्या सगळ्या योजना त्यांनी बंद केल्या. त्यामुळे हे सावत्र भाऊ जर चुकून आले तर Ladki Bahin Yojana देखील हे बंद करतील.
योजना बंद, ती योजना बंद, हे जे सुडा राजकारण आहे ते फडणवीसांनी सुरू केलेलं आहे आणि आम्ही त्याच्यामध्ये नाही, आम्ही त्या पद्धतीचे राज्यकर्ते नाही. त्यांना भीती का वाटते की आमचं राज्य येईल, ही त्यांची भीती आहे. आम्ही हरतो आहोत म्हणून ते लोकांना धमक्या देत आहेत देवेंद्र फडणवीसजी.
विधानसभा निवडणुका नोव्हेंबरमध्ये होतील, तत्पूर्वी सरकार आणि विरोधक दोघांच्याही वतीनं तीन हजार रुपये या लाडक्या बहीण योजनेमधून दिले जातील असं सांगितलं जातंय. सरकारच्या वतीनं असं सांगितलं जातं की हजार आम्ही पाऊण दोन दोन अडीच आणि तीन हजार रुपये करू, तर विरोधकाकडून मात्र दीड हजाराचे तीन हजार करू अशा पद्धतीनं सांगितलं जातंय. काही महिलांच्या खात्यावरती ही रक्कमा पडलेल्या आहेत, काही महिलांच्या खात्यावरती रक्कमा पडतील. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये लोक हातामध्ये कमळ घेतात की हातामध्ये धनुष्यबाण घेतात की हातामध्ये बांधलेलं घड्याळ पाहतात की हातातील तुतारी पाहतात की मग प्रत्यक्ष हातच पाहतात, हे येणाऱ्या काळामध्ये कळणार आहे. शेवटी ह्या लाडक्या बहिणींच्या मनामध्ये काय आहे ते येणाऱ्या काळामध्ये कळेल. नमस्कार. आता पंधराशे नाही तर तीन हजार लाडक्या बहिणींची लॉटरी लागणार. बहिणींना पैसे देण्यासाठी स्पर्धा.